समोर जा रे थोडासा.
बाबू बाबू थांब. हे रायपूर गाव कुठे?
हा इकडे शिदत जाते.
बरं बरं.
तुम्ही कोण?
मी घरकुल वाटप करत असतो, गावात सर्व करायला आलो.
सर्वे करायला आले तुम्ही? राजू साहेब बरं झालं आले राजू तुम्ही. मी तुमच्या ऑफिसला येत होतो आता भेटायले. हे पण द्या, बाहेर जा लागते राजू संडासले. घरी संडास नाही, गरीब पोरगा आहे मी, घर घर नाही राहिले, दुसऱ्याच्या वावरात जा लागते राजू हागाले. दुसरे वावरवाले शिव्या देते दहा रंगाचे, तरी आता नाईलाजासाठी बसा लागते त्याच्या वावरात. तुम्ही आपलं जमून द्या आता संडासाचं. आता मी इथंच टाकतो आणि तुम्ही आपलं तेवढं जमून द्या आता फक्त संडासाचं. चला.
अरे अरे संडास तर करून घ्यायची होती,
नाही नाही जाऊ द्या ते पहिले आपलं पाय ना. चला तुम्ही.
संडास लागली होती ना?
नाही नाही जाऊ द्या आता ते. बस थांबू द्या इथं. हे पण घ्या, ताडपत्री बांधली होती पाण्याच्यानं. हे पण घ्या, घर पडलं समोर, कोणी येत नाही गावात. हे पण घ्या, संडास पडला. हे पा इथं हे चिंध्या बांधल्या त्या.
हम्म हम्म हा पाहून आलो. हा हा
गावात येत नाही कोणी, लहानसं गाव आहे तर.
संडास तर आहे हो तुमचा.
नाही, पायना पडला ना इथून लोक फोकल दिसलो तर.
हे चिंक पानक साळ्या बाळाच लावलं तुम्ही.
हा आपलं द्या मग एवढं जमून.
ठीक आहे ना. तू बाबा कुठे?
बाबा कामाला गेले.
बरं बाबू पाहतो मी तुला काय आहे तर. मला एक सांगतो आता, आपलं रंगरावजी डोळे मारायचं घर कुठे गावात?
ते तर माय मानलेले आप्पाच होय. चला दाखवतो मी तुम्हाला, चला.
चल ना मग पटकन. त्यांचं तर काही द्यायला करून घरकुल.
अरे नातू कुकडे का
काही नाही, हे तुमच्याकडे चालते.
कोण हो?
अच्छा डोळे मारे के?
हो हे आप्पा होय ना,
हा का हो आप्पाजी, मी तुम्हाला घरकुल द्यायला तर झालं आता कम्प्लीट?
घरकुल? अरे आता साहेब बोलायला नका लावू मला. हा सांगणार बा, मी लय मी लय मोठा खराब माणूस
काय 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 झालं काय?
थांबून जा.
आहे मग. हो हा घरकुल तुम्ही तीन पैसे दिले मला, त्या तीन पैशात घरकुल झाला का मग?
अरे झालं काय सांगा तर.
हा चला बरं दाखवतो तुम्हाला, चला
हे भडकून काय आले हे डोळ्या मारे?
या.
पाय ना.
हे पहा बरं घर. हा हा काय घर राहत होतो हे एवढं फक्त त्या एक लाख चाळीस हजारात फक्त एवढं उभं झालं ते. हा त्याच्या बंगला नाही.
मग काय तुम्हाला का बंगला पाहिजे काय?
अरे मा म्हणणं हे आहे का टिनाचं तरी बरोबर झालं पाहिजे ना. हा खोटं बोलून राहिलं.
तर झालं ना, हे स्लॅब पर्यंत आलं ना तुमचं.
अरे बा स्लॅब पर्यंत झालं. एक लाख चाळीस हजार रुपये मला भेटले सरकारचे एकूण, मी खोटं नाही बोलत. त्याच्यातले दहा हजार रुपये मला साहेबांना द्यावं लागले हो. हा तुमचा नंबर पहिले लावतो आणि असं लावतो आप्पाजी तसं लावतो, दहा हजार त्याच्यात गेले.
मी तुम्हाला घरकुल द्यायचं काम केलं, तुम्ही माझ्यावर काय भडकून आले?
भडकाचं काम नाही. माया सरळ सरळ म्हणणं आहे का आता मला टिनं टाकायला पैसे नाही, एक लाख रुपये माझ्या अंगावर चालला. हा या अंदर या, अंदर या ना, या अंदर.
हे पा, हा इथं फक्त एक खोली निघाली आणि त्याच्यावर टिना नाही. सांगा काय का.
आता एक लाखात चाळीस हजार अजून कसं कर पाहिजे तुम्हाला? मस्त आता टिने टाकले होऊन जाते ना.
अरे बा तुम्ही गावातल्या लोकांना एक लाख चाळीस हजार रुपये देता आणि ते शहरात अडीच लाख रुपये देता. हा एवढा भेदभाव तुम्ही सांगा. मटेरियल सारखंच आहे ना, शहरातही तेवढंच आहे. साडेचारशे रुपयाचं पोत आहे सिमेंटचं आणि त्याच्यात मिस्त्रीची मजुरी.
बाय
आता माझ्या अंगावर एक लाख रुपये झाला तरी माझ्या घरात टिना नाही पडली. आता पोरगा राहते अलग आणि मी राहतो इकडे. आतला याची आजीला आणा लागते का नाही बुढीले माया.
याची आजी
हा
आपण माई
तू तर म्हणे मान्य आप्पा आहे म्हणे.
अरे मानलेलाच होय.
होय जा
हा हा
त्याचा आप्पा मेला का नाही तर मी त्याला वचन दिलं होतं. तो म्हणे बाबू वचन दे म्हणे, मी त्याचा दोस्त होय त्याच्या आप्पाचा, माया बुढीले तू चांगला पाहिशील म्हणून आता मी निश्चय केला का त्या बुढीले आता डायरेक्ट आपल्या घरी घेऊन यायचं.
तू याची यांच्यासोबत?
मैत्रीण होय.
अरे आमचं पलपासून मन आहे एकामेकात, पण आता चुकून ह्या बुढ्यासोबत लग्न झालं होतं तिचं, म्हणून पण मन अजूनही आहे आमच्या. मग आता मरता केपी म्हटलं की एकामेकाला आधारून जाते. हा पण हे सरकारनं बरोबर नाही केलं ना, टिना टिनासाठी आता राहिलं माय. सांगा.
बरं आप्पाजी पाहतो तुम्ही काय करतो या कंडिशन मध्ये, मला काही समजून आलं काय करत.
अरे बा जमा लवकर, म्हातारा माणूस आहे.
जमव तुम्ही, जमव. पाहतो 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 आप्पाजी.
हा पीक पाणी होऊन नाही राहिलं.
हो पाहतो आप्पाजी. आप्पाजी काही काळजी करू नका तुम्ही, जमव तुम्ही तुमचं
हा बा जमा ते
हो थांबा हो साहेब, हे पा मग हे घरकुलचं जमा हे कागदपत्र आणले म्या.
बुढी हा हा घरी जाऊ ना
हा बुटी घरी
कागदपत्र तर बरोबर आहे तुमचे.
मग आपण.
हा
जाऊ ना.
लग्न झालं तुमचं?
नाही लग्न नाही झालं.
मग कुठं होतं तुमचं घरकुलचं?
लग्न लग्न नेऊन राहिलं त्याचं, पोरगीसने भेटून राहिले.
अरे तर लग्न नाही झालं त्याचं, त्याला करू शकत नाही आपण त्यासाठी करतो.
अरे बा घरकुल भेटन मले तस लग्न करू ना मी.
नाही नाही अरे त्याच हा
अरे बा आता पोरीवाले पोरीवाले येते का नाही तर घर नाही का राहिले तर मग ते घर पाहते तर कॅन्सल करून टाकते. घर जर असलं तर लग्न होईल.
अरे अरे ते स्कीम मध्ये आहेच नाही ना आपल्यासाठी.
मग आता मुश्किल आहे बा.
बसत नाही तुम्ही, बसत नाही तुम्ही. लग्न करा मग या आमच्या.
अरे बा आप्पा दिले कसे दिलो?
अरे लग्न करा मग या आमच्याजवळ.
माय आता लग्न म्हणजे नातापुताचा झालो ना मी.
अरे यायला अर्जंट होतं का?
बिना लग्नवाल्यासाठी स्कीमच नाही ना ते.
अरे बा हे घ्या ना मग पाहिना जमो ना तेवढं.
अरे आप्पाचं करू का तुमचं करू राजू?
नाही जाऊ द्या त्याचं त्याचा हा
लग्न करून या ना तुम्ही.
अरे आप्पा तुम्हाला काय नाही पाहिजे हो, म्हातारे असता तुम्ही.
अरे बा मा टिनाच टाकायचे राहिला बघता आता.
आता दिवसात किती राहिले
बुढीसाठी करून आले ते, बुढी पाहिजे
हा बाबू ना तू
तुमचे?
त्यांले, बुढी
हा हा चल थांब
हो बाबू हे जमवलं रे.
पाहिजे त्यांले.
रे बा, थांब जरा.
नाही
अरे बा थांबा रे बा, मला घरकुल द्यावं साहेब.
आम्हाला घरकुल द्या, आम्हाला घरकुल द्या.
साहेब साहेब थांबा, मेन माणूस मीच राहिलो म्हटलं.
आपलं त्या साहेब तेवढं करून.
अरे माय
हो नाही अरे
नाही नाही नाही
बा पहिले माय टिनाच
काय करतो ना बाबा, करतो ना बाबा.
साहेब मायवाला पहिला करा लागते. हा ओ साहेब,
थांबा ना करतो. अरे काय
अरे माय
आम्हाला द्या हो घरकुल.
अरे थांब ना रे बा, थांब ना, म्हाताऱ्या माणसा जरा ऐकत जा ना.
थांब ना आप्पाजी, तुम्ही तुमची साखरू राहिले तर ते.
अरे बा मी मै मै गोष्ट ऐक ना. अरे मा घरावर फक्त टिन राहिले ना. हा पुरा पुरा झालं आपलं,
अरे तुम्ही त्या
अरे बुड्याले राहिले घर साहेब,
फक्त टिनच राहिले ना.
अरे वा पाजी, तुमच्यापेक्षा मला अर्जंट आहे.
आम्हाला राहिले.
अरे बा माय टिना पाडाचे राहिले फक्त.
अरे मग अजून पाया खोदाचा आहे.
माया पहिलं होऊ दे ना.
थांब ना, तुमचा टेम्पल वाले मना म्हणता तुम्ही.
अरे थांब ना हो दोघे जण, लग्न माया वाचा आहे ना, मला घरकुल अर्जंट आहे ना.
अरे त्याला लग्न नाही होत सपा.
बापाजी.
आमचं अर्जंट आहे ना. हा, आमचं अर्जंट आहे.
तुम्हाला कायचं काम आहे बे? शटक भर नाही तर काय पाहिजे घरकुल?
तुम्ही जाना मसानात राहिले, तुम्हाला काय घरकुल पाहिजे?
नाही, हा माया अर्जंट आहे पहिले.
साहेब आपला
अरे अरे हो, साहेब.
अबे तु- तुला एवढं.
हो, साहेब.
अबे तुला संडास लागली, तुला संडास.
ना साहेब.
अच्छा, माय बिंद काहीच नाही आपल्या गावात फायदा. हे सरकारी आपल्याला स्कीम आहे, काही भेटत नाही, काहीच नाही भेटत. त्या माय बी-
काय राजू, माया जमून राहिलं तुला आप्पा.
मग आता काय करा?
माय जमून माय जमल्यावर थोडस राहिलं होतं ना,
राजू आपा मला संडासाचं जमून राहिलं तर माय.
काहीच नाही होत आता.
काय राजू,
आता एक काम करा लागेल आपल्याला, गाव इकडं काढून टाकू आपण. काही काही कामाची गोष्ट नाही. चला हा चला.
चला विकून टाकू तो.
आपल्या गावात काहीच नाही ना.